नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपल्या बऱ्याचशा शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडतोय, तो म्हणजे काय की आपल्या भाजीपाला वेलवर्गीय पिकामध्ये आपल्या पिकाची जोमदार पद्धतीने वाढ होत नाही, त्यामुळं आपलं जे उत्पन्न आहे ते कमी प्रमाणात होतं, फुलकळींची संख्या आहे ती त्या पद्धतीने आपल्याला मिळत नाही. पण त्याच्यावरती एकच उपाय म्हणजे 3G cutting. आणि ह्या 3G कटिंगचा म्हणजे त्रिस्तरीय कटिंगची चर्चा आपल्या बाजारात आपल्या शेतकरी बांधवांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि ही 3G cutting करायची कशी आणि ती केव्हा करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोडका, काकडी आणि भोपळा ही काही वेलवर्गीय पिकं आहेत. या पिकांची उंची 3 ते 5 फुटापर्यंत वाढू द्यायची आहे आणि त्यानंतर 3 ते 5 फुटापर्यंत ज्या वेळेला उंची वाढते त्यावेळेला 5 ते 6 पानापर्यंत त्यांना शाखीय वाढ येऊ द्यायची नाही. आणि जर शाखीय वाढ होत असेल तर तिथं ते पानं आपल्याला ती काढून टाकायची आहे, त्या फांद्या आपल्याला तिथं काढून टाकायच्या आहेत. 5 ते 6 पानानंतर जी काही शाखीय वाढ होतीये ती नैसर्गिकरित्या वाढू द्यायची आहे. आणि त्यानंतर 5 ते 7 फुटापर्यंत ज्या वेळेला आपली वेल होईल त्यावेळेला त्या वेलीचा शेंडा आपल्याला खोडून टाकायचा आहे. त्यानंतर जास्तीत जास्त फांद्या यायला, शाखीय वाढ व्हायला तिथं सुरुवात होते. आणि ह्या तिसऱ्या स्टेजमध्ये शाखीय वाढ होत असताना चांगल्या पद्धतीने आपल्याला तिथं फुलकळीची संख्या मिळते. आणि ही फुलकळीची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला JFC AGRO TECH.SANGLI यांचा कंपास हा प्रोडक्ट तिथं आपल्याला वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये फुलकळीची संख्या चांगल्या पद्धतीने वाढेल आणि ह्या स्टेजमध्ये जी काही फुलगळ होती तीही आपल्याला तिथं कमी करण्यास मदत होईल. म्हणजेच काय तर 3G cutting म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक पर्वणीच आहे. आणि ह्या कटिंगचा वापर आपण करत असताना आपल्याला रासायनिक खतांच्या वापरामध्येही तिथं बचत होते, रासायनिक खतांचा वापर तिथं कमी करता येईल. तसेच अल्पभूधारक शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी 3G cutting म्हणजे नऊ पर्वणीच. म्हणजे काय तर कमी जागेत सुद्धा आपल्याला तिथे जास्तीत जास्त उत्पादन घेता येते. त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचे असेल तर 3G कटिंगचा वापर नक्की करावा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करावा.